नवाब बेग घराण्यातील दोघा मल्लांनी आपापल्या क्षेत्रातील कुस्ती दैदिप्यमान कामगिरी करीत घराण्यातील राजकीय क्षेत्र व कुस्तीगीर क्षेत्र अबाधित राखीत यश संपादित केलेले आहे. शहरातील मुस्लिम समाजातील नवाब बेग मिर्झा, माजी नगराध्यक्ष धुळे यांनी ज्याप्रमाणे आपले राजकीय क्षेत्र अबाधित राखले व तसेच त्यांचे लहान बंधू अकबर बेग मिर्झा उर्फ अग्गू पेहलवान यांनी देखील कुस्ती क्षेत्रातील आपली धमक व राजकीय क्षेत्रातील कामगिरी अबाधित राखीत बेग परिवाराची शान वाढवली होती. त्याचप्रमाणे नवाब बेग मिर्झा यांचे मोठे चिरंजीव शोएब बेग मिर्झा यांनी नुकतीच मनपा निवडणुकीत घवघवीत यश संपादन करीत घराण्याचा मान राखला व नगरसेवक पद जिंकून घेतले. त्याचप्रमाणे नवाब बेग मिर्झा यांचे लहान सपूत अमीर बेग मिर्झा यांनी देखील धुळे येथील स्टेडियम येथे होत असलेल्या महाराष्ट्र केसरी गादी विभागातील 92 किलो गटातील कुस्तीत वन साईड विजय प्राप्त करून घराण्याची परंपरा अबाधित राखल्याबद्दल शोएब बेग मिर्झा व आमिर बेग मिर्झा या दोघं भावांचं व त्यांचे पिताश्री नवाब बेग मिर्झा व काका अकबर बेग मिर्झा यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. आमच्या Singham Tapas News व साप्ताहिक सिंघम तपास परिवारातर्फे बेग मिर्झा परिवाराचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व यशस्वी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.